पंधरा बंगला भागात शिवमंदिरावर त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त मंदिर परिसरांमध्ये एकतीसशे दिव्यांची रास लावण्यात आली होती. यामध्ये स्वास्तिक, ओम अशा विविध प्रकारच्या प्रतिकृती सादर करण्यात आल्या.
शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु सबसे है न्यारी.
हो शंकर भोले भाले शैल बिहारी त्रिपुरारी, तेरी लीला प्रभु सबसे है न्यारी.
भारतीय संस्कृती विविधतेने नटलेली आहे. विविध प्रकारचे सण उत्सव इथे आनंद उत्साहात साजरे केले जातात. भुसावळ शहरात त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, गुरुनानक जयंती एकाच दिवशी आल्याने भुसावळ शहरात एक आगळेवेगळे धार्मिक व चैतन्यमय वातावरण तयार झाले होते. यामध्ये पंधरा बंगला भागामध्ये शिव मंदिरावर त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरामध्ये एकतीसशे दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. एकाच वेळी एका क्षणी जमा झालेल्या भाविकांनी एकतीसशे दिवे प्रज्वलित केले. विशेष या ठिकाणी दिव्यांची जी आरास मांडण्यात आली होती, यामध्ये स्वस्तिक, ओम, त्रिशूल व भगवंताची नावं मांडण्यात आली होती. हे दृश्य पाहण्यासाठी शिवाजीनगर, पंधरा बंगला, लखीबा नगर, सरस्वती नगर इतर भागाच्या नागरिकांची प्रचंड अशी गर्दी दिसून आली.
पंधरा बंगला पीओएच कॉलनी शिव मंदिर महादेव मंदिर येथे दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमा आणि कार्तिक स्वामींचं दर्शन याप्रमाणे शिवमंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो. या दीपोत्सवात आम्ही दरवर्षी दीड ते दोन क्विंटल तेल लावून आणि एकवीसशे दिवे लावून हा दीपोत्सव साजरा करतो. याचं कारण हेच आहे की शिव कैलास पर्वत याला शोभा करायची आणि त्यांनी जे आपल्याला त्रास दिलेला आहे, जो आपल्याला त्रास आहे त्या त्रासापासून मुक्ती मिळते, याचं हेच ध्येय असते.
या पंधरा बंगल्यामध्ये गेल्या वीस वर्षांपासून या महादेव मंदिरामध्ये ही दीपोत्सवाची प्रथा, परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला साजेशी अशी ही परंपरा सुरूच आहे. या परंपरेसाठी सर्वजण आपल्या परीने जे जे करता येईल ते ते सर्व योगदान देत असतात.